हे जेवण करा आणि हे शिदोरी रस्त्यात भूक लागली तर खायची, नाही तर बरोबर घरी न्यायची. हां, आणि मुसकजी तुम्ही सोबत सोबत जेवण करजा काय, इथंच ठेवतो. हं, बरोबर पकडा ना. हां, आणि हे दक्षिणा त्याची चॉकलेट वगैरे घ्यायची. हां, आणि ह्या कचोडा घरी जाऊन आईला कमरीला बांधून मागायचा, इथं ठेवतो. हे बाप्पा, गलतीसाठी भूलचूकसाठी माफी करा आणि पुढल्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा, दहा दिवसात तुमच्या सेवामध्ये काही कमी जास्त झालं असन, भूलचूक झाली असन तर माफ करजा. आणि आज तुमचं विसर्जन आहे तर आम्हाला चांगला आशीर्वाद देऊन जा आणि सुखी समाधी ठेवा आणि तुमचा एक अंश रिद्धिसिद्धीसोबत माझ्या घरी राहा प्रभू. ओम गण गणपती नमः.
आलं आलं.
गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी.
मोरया, पुढल्या वर्षी.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बोलो गणेश जी की जय. बोलो गणेश जी की जय. चल. गणपती बाप्पा मोरया, पुढी की जय. हे मा गंगा, आज माझ्या घरी गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. गणपती बाप्पाला सुखरूप त्यांच्या आईबाबाकडे, शंकर पार्वतीजीकडे सुखरूप पोहोचवून देण्यासाठी मी तुमचं आगमन करत आहे. हे गंगा माता, गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी तुम्ही या आणि माझ्या बाप्पाला सुखरूप त्यांच्या गावाला पोहोचवण्याची कृपा करा. बोलो गंगा मैया की जय.
मुरलीधरं सदा वसंत भवानी.
दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय. ओम कपुरारती समर्पयामि.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
तीन महिने करावं लागतं. तीन महिने करावं लागतं.
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.